काही दिवसांपूर्वी मी एक व्लॉग केला होता ज्यामध्ये गावात राहणं सोपं आहे का याबद्दल मी बोलले होते. त्यावरती तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलात. तुमच्यापैकी अनेक जण असे होते जे गावाकडे राहिलेले होते, ज्यांनी हे सगळं जगणं अनुभवलेलं होतं, त्यांनी त्यांचे अनुभवसुद्धा कमेंटमधून माझ्यापर्यंत पोहोचवले. मी म्हणलं होतं की गाव किती सुंदर आहे, नयनरम्य आहे आणि त्याचबरोबर तिथं राहणं तेवढंच कठीण देखील आहे. आणि माझ्या आईनं सुद्धा गावात राहणं म्हणजे एक तप आहे असं म्हणलं होतं. ही झाली गावाची एक बाजू. आज मी आजच्या व्लॉगमधून तुम्हाला दुसरी बाजू सांगणार आहे, ती म्हणजे गावानं मला काय दिलं ते. माझ्या व्लॉगमध्ये बऱ्याचदा तुम्ही साप, विंचू, घोरपड हे बघत असाल, अनेक पक्षी प्राणी बघता आणि त्यावरती बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की तुम्हाला भीती नाही का वाटत साप विंचूची किंवा घरात येत नाहीत का? मागच्या एका व्लॉगमध्ये साप होता एका ह्याच्यामध्ये, तर एक खूप गंमतशीर कमेंट होती. ते म्हणले की शूट झाल्यानंतर तुम्ही त्या सापाला मारलं असेल ना, तर असं अजिबातच नाही आहे. खरं म्हणजे गावानं ह्या सगळ्याबद्दलची माझी भीती घालवली. कशी ते तुम्हाला सांगते, चला. मी लहान असताना आमचं जे जुनं घर होतं ते सारवलेलं दगड मातीचं अगदी जुन्यातलं घर होतं, कौलारू, आणि आजूबाजूने पूर्ण जंगल, राईतलं घर असं होतं ते, शेजारी नदी होती. त्यामुळं साप, विंचू, घोरपडी, अनेक पक्षी प्राणी म्हणजे त्यावेळेला बिबट्या, वाघ ह्यांचे सुद्धा रात्रीचे आवाज आम्ही ऐकलेले आहेत. आणि घरच्यांनी पण कधी असं भीती किंवा त्याचा बाऊ करून दाखवला नाही. त्यामुळं लहानपणापासून अशी एक सवय किंवा चांगला एक मनामध्ये भावना निर्माण झाली की अरे ते पण आपल्यासोबतच राहत आहेत, आपण सगळे एकत्र राहतोय, त्यामुळे त्याबद्दल भीती अशी कधी वाटली नाही. आणि लहानपणापासूनच हे संस्कार रुजत गेल्यामुळे आताही कशी अशी काही भीती वाटत नाही. एक किस्सा आठवतो मला. साधारण मी चौथी वगैरे असेल, तिसरी चौथीमध्ये मी आणि माझा भाऊ, आतेभाऊ हेरू आम्ही चाललो होतो. म्हणजे असंच काहीतरी किरकोळ सामान आणायला आम्हाला पाठवलं होतं आजीने. आणि आमच्या घरापासनं दुकान खूप दूर होतं आणि मध्ये पूर्ण देवराई आहे, पूर्ण जंगल आहे. हेरू म्हणजे मागच्या व्लॉगमध्ये आईने सांगितलं ना की राधाजी सगळ्या रेडकांची नावं आमच्या भावंडांच्या नावावरनं ठेवायची आणि जो आरतीच्या वेळेला ओसरीवर येऊन थांबायचा तोच तो हेरू.
तर मी आणि हेरू आम्ही चाललो होतो आणि तो पाठीमागून येत होता, मी पुढे चालले होते. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळं असा पातेरा पूर्ण सुकलेला होता, छान असा पिवळा रंग पसरलेला होता सगळीकडे. आणि चालत जाताना अचानक असं समोरून असं पायाच्या तिथून, पायवाटेच्या इथून असा साप आडवा जाताना, म्हणजे मी अगदी पाऊल ठेवणार तेवढ्यात तो मला दिसला. पण मी हालचाल केली नाही, मी शांतपणे तिथेच उभी राहिले. त्यामुळं तो जो साप होता तो त्याच्या त्याच्या मार्गाने शांतपणे निघून गेला. मी अगदी जवळ उभं राहून तिथे पहिल्यांदा असा इतक्या जवळून मी साप पाहिला. आणि तो गेल्यानंतर मीही खुश होऊन मीही माझी माझी पुढे चालली गेले. म्हणजे हे एक समजलं की आपण त्यांना अडथळा झालो नाही तर ते त्यांच्या त्यांच्या मार्गाने जातात, आपण आपल्या आपल्या मार्गाने जायचं. त्यामुळं सगळ्यांनी एकत्र राहणं जे काही असतं, सगळ्या निसर्गासोबत राहणं, हे लहानपणापासूनच कुठेतरी मनात बिंबवलं गेलं होतं माझ्या.
हाय घोरपड, काय म्हणतेस? ऊन खातेस का? Okay, bye.
राखणदार हा शब्द बऱ्याचदा आजकाल कानावरती पडतो आणि त्याच्याबद्दल समज गैरसमज दोन्ही आहेत. गैरसमजच जास्ती आहेत बहुतेक. जेवढं मी लहानपणापासून राहिली आहे आणि जेवढं पाहिलं आहे, तर मला असं वाटतं की राखणदार हा काही भूत आहे किंवा माणूस आहे असं काही नाही आहे, तर निसर्गातलाच एक प्राणी असतो. ही एक माणसानं तयार केलेली संकल्पना आहे. म्हणजे आता बघा, एखादी देवराई आहे, जंगल आहे आणि अशा ठिकाणी जर एखादा बिबट्या राखणदार म्हणून लोक जर समजत असतील तर त्या पाठीमागचं असं कारण की ते क्षेत्र अबाधित राहावं, म्हणजे काही झाडं कापायला किंवा तोडायला लोक जाऊ नयेत आणि त्या भीतीनं का होईना पण ते जंगल सुरक्षित राहतं. तर ह्यासाठी अनेक गावांमध्ये वेगवेगळे असतात, म्हणजे वाघ असेल, बिबट्या असेल किंवा अगदी नाग, धामण ह्यांना सुद्धा राखणदार असं म्हटलं जातं. आमचं जे आत्ताचं घर आहे ना, म्हणजे अगदी जुन्यातलं नाहीये, पण तसं म्हणजे चिऱ्याचंच घर आहे. तर आमच्या घराच्या इथे सुद्धा राखणदार आहे बरं का. म्हणजे एक नाग आहे मोठा आणि एक धामण सुद्धा आहे. पण ते असं बांधाच्या कडनं असं दरानं फिरत असतात किंवा त्यांची बिळं तिथे आहेत, ठराविक जागा आहेत त्यांच्या ठरलेल्या, किंवा कोंड्याच्या बेटाच्या इथे बीळ आहे तिथे असतात. आणि आम्हाला त्याची सवय झालीच आहे. पण आमच्याकडे जे कोणी गवत काढायला किंवा साफसफाई करायला कामाला वगैरे आलेले जे कोणी गावातले असतात, तर त्यांनाही माहिती आहे की बाबा राखणदार आहे आणि आम्ही त्याला अजूनही नारळ देतो. पूर्वापार अशी एक संकल्पना होती की राखणदाराला नारळ असेल किंवा काही ठिकाणी कोंबडी वगैरे असं द्यायची एक प्रथा होती. पण आम्ही अजूनही आमच्या राखणदाराला नारळ देतो आणि काही वेळेला असा दिसतो तो, बऱ्याचदा दिसतो, म्हणजे धामण सुद्धा दिसते बऱ्याचदा. तर आम्ही थांबतो किंवा काम करत असू तर तिथे सगळे लोक सुद्धा थांबतात 5 मिनिटं. ते त्याच्या त्याच्या मार्गाने निघून जातं आणि परत कामाला सुरुवात होते. आत्ता अगदी आठवड्याभरापूर्वीची गोष्ट आहे.
जी वासरं आहेत छोटी गोठ्यातली, तर त्यांच्यासाठी जी गव्हाण असते म्हणजे गवत घालायची गव्हाणीमध्ये ते जीवाणू येऊन बसलं होतं दुपारच्या वेळेला, म्हणजे गारव्यासाठी येऊन बसलं होतं. पण असं म्हणजे भीतीनं काही त्याच्यावरती किंवा त्याला मारलंय वगैरे असं काहीच केलं जात नाही. थोड्या वेळानंतर ते निघून गेलं. त्या वासरानं काहीही हानी पोहोचवली नाही आणि आजपर्यंत असं कधी झालं नाही की ज्या राखणदार जो कोणी असेल त्याच्यामुळं आपलं काही नुकसान झालं असं अजिबात होत नाही. त्यामुळं त्याच्याप्रती कायम आदरच राखला जातो की आपलं तो रक्षण करतो या हेतूनच त्याच्याकडे बघितलं जातं. आणि शेतांमध्ये जेव्हा भात लावणी होते किंवा भात कापणीचं काम असतं तर त्यावेळेला सुद्धा शेतामध्ये आम्ही नारळ देतो. किंवा शेताचा एक एरिया असेल, म्हणजे आता आमचं माणकीत शेत आहे तर तिथे एक माणकोबा नावाचा एक देव असं समज आहे, तर तिथे नारळ दिला जातो. एकदा एक गोष्ट झाली होती, म्हणजे साधारण एक 4 वर्षापूर्वीची गोष्ट असेल. आमच्या शेतातलं भात कापायचं होतं आणि मी जायला थोडा उशीर होता. सगळे लोक 9 वाजता लवकर आलेले होते आणि मी नारळ घेऊन जाणार होते पाटणं. तर त्याने कापायला घेतलं शेतामध्ये भात आणि एक मोठी धामण होती अशी धमक्क पिवळ्या रंगाची आणि ती त्यांना कापूच देईना, सतत मध्ये मध्ये येत होती. म्हणजे कापायला घेतलं पूर्ण जेव्हा शेत भरलेलं असतं तेव्हा पटकन आधी दिसत नाही जागा, तर कापायला घेतलं तर मध्ये मध्ये सारखी धामण येत होती. मग त्यांनी सगळं काम थांबवलं, मग जाऊन नारळ तिथे दिला म्हणजे नारळ ठेवायचा फक्त नमस्कार करून, आणि त्यानंतर ती धामण निघून गेली, मग काही त्रास झाला नाही. तर असं अजूनही अनेक किस्से घडत असतात. गावाकडे अजूनही सण उत्सव अगदी उत्साहानं सगळ्या गुण्या गोविंदानं साजरे केले जातात. शिमग्यामध्ये आमच्याकडे अजूनही दशावतार, नमन, गवळण, खेळे हे सगळ्याचे कार्यक्रम देवळाच्या शेजारी असतात. आणि गावाकडच्या लोकांना त्या मोबाईलमधल्या कार्यक्रमापेक्षा ते प्रत्यक्ष कार्यक्रम बघण्यामध्ये जास्त रुची असते. म्हणजे अगदी आमचा संतोष काका आहे ना, तर त्याला ते मोबाईल काही रील स्क्रोल करत बसत नाही किंवा टीव्हीवरती सुद्धा सिरियल वगैरे बघत नाही. तो म्हणतो हे काय बघायचं. पण नमनासाठी तो रात्री 12 वाजता सुद्धा जातो. अगदी शेजारच्या गावात जरी नमन दशावतार काही असेल कार्यक्रम तर तो बघायला तो चालत जातो. रात्री 12 पर्यंत तो कार्यक्रम सुरू होतो. 12 ते 3 कार्यक्रम बघून 3 वाजता परत चालत येतो आणि परत सकाळी गुरं सोडायला म्हणून तो येतो. त्यामुळं असे काही आवडीचे जे कार्यक्रम असतात ते बघण्यासाठी गावातले लोक खूप उत्साहानं या सगळ्यामध्ये सहभागी होताना दिसतात किंवा भरपूर आरत्या वगैरे होतात आमच्या गावदेवीच्या देवळामध्ये. त्याचबरोबर गणेशोत्सव उत्साहाने साजरा होतो. म्हणजे मला लहानपणी ना आजोबा गावातल्या सगळ्याच्या घरी गणपतीच्या पाया पडायला म्हणून घेऊन जायचे. लहान होते, कंटाळायचा, खूप पाऊसही असायचा तेव्हा, पण आजोबा म्हणायचे चल. त्यामुळं सगळ्यांच्या घरी गावात सगळीकडे पाया पडायला मी जायचे. आणि तेव्हापासून आजही म्हणजे अजूनही मी बाबा असतील, आई असेल, कोणा ना कोणासोबत मी गावातल्या सगळ्यांच्याकडे गणपतीच्या दरम्यान पाया पडायला जाते आणि सगळे उत्साहानं स्वागतही करतात.
लहान असताना ना एक हे होतं, म्हणजे जसं आता हे सगळे उत्सव आहेत तसे काही कौटुंबिक उत्सव म्हणजे दत्त जयंती असेल किंवा आमच्याकडे नरसिंह जयंतीचा उत्सव असतो. तर अर्थात लहानपणी असं असायचं की लहान सगळ्या मुलांना रात्री झोप येते आणि हे सगळे कीर्तन आणि हे सगळं रात्रीच चालायचं. म्हणजे 10 वाजता आरत्या झाल्या की मग कीर्तनाला सुरुवात व्हायची वगैरे असायचं आणि मला खूप कंटाळा यायचा बरं का तेव्हा. तर कीर्तन चालू झालं की मध्यंतरात गाणं म्हणण्यासाठी म्हणून मला तिथे घेऊन जायचे. मला इतकी झोप आलेली असायची, मी झोपायचे सुद्धा कीर्तन सुरू झाल्यानंतर, पण 12 वाजता रात्री <laughs> मला उठवून मध्यंतरामध्ये गाणं म्हणायसाठी म्हणून पाठवायचे. आणि अर्थातच बाबा तबल्याच्या म्हणजे साथीला असायचा कीर्तनाच्या वेळेला, त्यामुळे मला काही नाही पण म्हणता यायचं नाही. त्यामुळे कितीही कंटाळा आला तरी एक असं असायचं की आपला उत्सव आहे, आपण सगळ्यांनी एकत्रपणे तो साजरा केला पाहिजे. त्यामुळं कंटाळा आला, झोप आली तरी उठून परत 12 वाजता मी <laughs> त्या मध्यंतरात गाणं म्हणायचंय आणि अजूनही म्हणत असते म्हणजे सगळ्या कीर्तनांच्या उत्सवांच्या दरम्यान. त्यामुळं सगळेजण गुण्या गोविंदानं आपले सण आपले उत्सव टिकवण्यासाठी एकत्र येऊन अजूनही साजरे करतात.
तू शानी शानी तू. हा, शाना तू.
गावाकडचं दैनंदिन जगणं हे कष्टदायक असलं तरीही ती गावाकडची कामं जोपर्यंत आपण आपल्या अंगावर घेत नाही तोपर्यंत त्याची आवड आपल्यामध्ये निर्माण होत नाही. मी लहान असताना आमच्याकडे भरपूर म्हशी होत्या आणि सगळं राधाजी बघायची. तर मला सुरुवातीला खूप भीती वाटायची बरं का म्हशींची, कारण मोठ्या म्हशी असायच्या आणि अशी लांब शिंग असायची त्यांची. पण मला राधाजी कडेवर घेऊन जायची आणि मुद्दाम म्हशींच्या जवळ घेऊन जायची आणि हळूहळू तिनं माझी गुरांबद्दलची भीती घालवली त्यातली आणि छान म्हणजे त्यातली आवड तिनं खरं तर माझ्यामध्ये रुजवली. राधाजी गेल्यानंतर गुरं कमी केली होती, पण मध्यंतरी बाबाने परत गाई वगैरे घेतल्या आणि सुरुवातीला मी, बाबा किंवा संतोष काका आम्ही तिघंही असायचो गुरांचं बघायला. पण हळूहळू म्हणजे जेव्हा मी पाहिलं की अरे पहिलं वासरू जन्माला आलं, त्यानंतर त्यातला आनंद काय असतो हे सगळं अनुभवल्यानंतर मला हळूहळू त्या कामाची आवड निर्माण होत गेली. आणि आता असं आहे की बऱ्याचदा गाय जेव्हा विणणार असते तर तेव्हा बाबाच्या सोबत किंवा काही वेळेला बाबा नसतो सुद्धा, तर अगदी मी आमच्या गुरांच्या डॉक्टरांसोबत मी आणि डॉक्टर आम्ही दोघांनी मिळून गाय मोकळी केलेली आहे, म्हणजे बाळंतपण केलेलं आहे गाईचं. आणि आता मला त्या सगळ्या गोष्टी इतक्या माहिती झालेल्या आहेत आणि <clears throat> असं असतं की खूप खूप कष्ट असतात त्याच्यामध्ये. म्हणजे गाय विणणार आहे तर काही वेळेला खूप पटकन मोकळी होते, काही वेळेला वेळ लागतो आणि सगळ्यांच्या मनामध्ये एकच विचार असतो की गायीला त्रास न होऊ देता लवकरात लवकर मोकळी करायचं.
तर बाळ जन्माला आल्यानंतर ते बरंच रक्त असतं, ते सगळं पाणी असतं आपल्या अंगावर सगळीकडे उडलेलं असतं, ते घाम आलेला असतो बराच वेळ. त्यानंतर ते वासरू जन्माला आल्यावर त्याचे खूर मोडायचे असतात. अगदी नाजूक असतं ते बाळ, त्यामुळं त्या सगळ्या वातावरणाचं त्याला काही नवीन असतं त्या वातावरणामध्ये, त्यामुळं खूप काळजीनं त्याचं सगळं करावं लागतं. कान फुंकायचे असतात. त्यानंतर त्याच्या तोंडाच्या मध्ये भाताच्या ह्याची म्हणजे गवताची जी काडी असते ती अशी अलगद बांधायची, खूप घट्टही बांधायची नाही. हे सगळं करून करून समजत गेलं आणि त्याची आवड निर्माण होत गेली. ते बांधून ठेवायचं जेणेकरून त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ नये किंवा काही वेळेला जीभ बाहेर ठेवून तोंड मिटलं जातं. तर खूप छोट्या गोष्टी आहेत ह्याच्या. त्यानंतर आंघोळ घालायची आहे गाईला, त्यामुळे गरम पाणी ठेवून द्यायचं तोपर्यंत. त्यानंतर कुंडा घालायचा असेल किंवा गुळाची लापशी करून गाईला घालायची असेल, कारण तिला पण ताकद येण्याची गरज असते. त्यानंतर थोडंसं वासराचा आराम झाला की त्याला आधी पेंड्यावरती किंवा गवतावरती ठेवून ठेवायचं असतं. व्यवस्थित पुसायचं त्याच्यासाठी त्याला, ते सगळं गाईचं सगळं रक्त आणि हे सगळं असेल ते साफ करायचं. आणि त्यानंतर त्या वासराला दूध पाजायला, कारण त्याला तेवढी ताकद नसते उभं राहायची, तर त्याला असं जवळ घेऊन असं गाईच्या तिथे दूध पिण्यासाठी म्हणून त्या वासराला पकडून उभं राहायचं, त्याचा तोल जात असतो. आणि तेव्हा सगळं त्या वासराच्या अंगावरचं रक्त असेल किंवा जो काही त्याचा एक सगळा वास असतो सगळा आपल्याला अंगभर झालेला असतो. पण त्या कष्ट खूप कष्ट असतात तेव्हा, पण त्या कष्टाचं काही वाटत नाही, कारण समोर इतका गोड क्षण आपल्याला अनुभवायला मिळत असतो. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टींची, रोजच्या जगण्यातल्या गोष्टींची आवड माझ्यामध्ये निर्माण होत गेली. गावात राहणं म्हणजे शेती करणं आलंच, आणि शेती करणं कोणी शिकवत नाही, ते तुमचं तुम्हाला शिकावं लागतं. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे निरीक्षण. तर निरीक्षण करायला मी गावाकडनं शिकले. म्हणजे जेव्हा भात लावणी असते तर तेव्हा सुरुवातीला असं असतं की भात पेरून त्याचं म्हणजे जी रोपं असतात तर ती दाढ काढायची ही एक असते संकल्पना. म्हणजे त्या मळीमध्ये पाणी साचवलं जातं, साधारण इथून इथंपर्यंत जेव्हा ते रोप उगवून येतं तर तेव्हा ते परत काढलं जातं आणि त्यानंतर वेगळ्या मळीमध्ये चिखलणी करून, म्हणजे चिखल असा छान तयार करून त्यामध्ये मग ते परत आवती लावली जातात आणि त्यानंतर पूर्ण म्हणजे त्या त्या अंतरानं ते लावायची एक पद्धत आहे. तर मी पहिल्यांदा जेव्हा करायला हे करा भात लावणीसाठी किंवा दाढ काढणीसाठी म्हणून गेले, तर अर्थात सगळ्या जणी माझ्यासोबतचे जे होते सगळे मोठे होते, म्हणजे माझ्या आईच्या वयाच्या वगैरे सगळ्या बायका होत्या. आणि त्यांचं बघून बघून मी सुरुवात करायला म्हणजे सुरुवात केली. दाढ काढायची असते तर तेव्हा सगळं पाणी साचवलेलं असतं तिथे, आणि म्हणजे आता इथून मुळापासनं ते रोप काढायचं आहे, पण ते किती त्याला जोर देऊन काढायचं, त्याचं मूळ तुटता कामा नये किंवा वरचं पातं तुटता कामा नये. मग ते पटपट कसे काढत जायचे, कशा कशा पद्धतीनं ते पकडायचं, मग त्यानंतर मुळाचा सगळा चिखल कसा धुवायचा, हे सगळं शेजारी करणाऱ्या बायकांचं बघत बघत मी शिकत गेले.
किंवा जेव्हा म्हणजे खरंच जेव्हा भात लावणीच्या वेळेला ते चिखलामध्ये जेव्हा ती आवं लावायची असतात, भाताची रोपं जी लावायची असतात, तर तिथे कोणी तुम्हाला असं सांगत बसत नाही, तेवढा वेळ नसतो लोकांना की अगं एवढे 3 आवं घ्यायचे, एवढं कोपरवर घालायचं का मनगटभर चिखलामध्ये हात घालायचा, त्यानंतर पाठीमागं त्या चिखलात गुडघाभर चिखलात मागे कसं यायचं, रांग कशी लावायची, किती अंतरानं ती रोपं लावली गेली पाहिजेत, हे तिथं सांगत बसायला त्या बायकांना काही वेळ नसतो. त्यामुळं शेजारच्या बायका कसं करतायत हे बघत बघत ते 2 आवं सोडायची, एक काडी लावायचं असेल तर 1 किंवा 2 काड्या घालायच्या असतात, गावठी वाण असेल तर वेळेला 3-4 आवं लावली तरी चालतात. आणि हे बघून बघून मी शिकत गेले खरं तर. काही वेळेला असं सुरुवातीला व्हायचं की मी खूप संथपणे लावत असायचे, म्हणजे माझ्या हातातनं ती एवढा सगळा गठ्ठा असतो त्या ह्याचा, तर ते पेंडीतनं ती 3-4 रोपं अशी अंगठ्यानं अशी सोडायची असतात डाव्या हातानं आणि उजव्या हातानं ती अशी लावत जायची. ती सुद्धा तिरकी लावायची का सरळ लावायची. तर एक असं आहे की जेव्हा पाऊस भरपूर असतो तर अशा वेळेला ती तिरकी लावली जातात रोपं, थोडी अशी तिरकी लावायची आणि त्यानंतर ती आपसूक आपला पण जेव्हा तो चिखल सुकत जातो ती रोपं सरळ होत जातात. तर सगळ्या बायकांची रांग लावून होत व्हायची, सरसर लावत जायच्या त्या, आणि माझी अजून तिसरी चौथीच रांग असायची. पण त्या पण असं मला सांगायच्या की हां आता 4 लावून झाल्या पुढच्या ह्याच्यामध्ये जातो. हळूहळू मला त्या पुढं पुढं असं सरकवत जायच्या आणि मग बघत बघत निरीक्षण करत करत मी आता म्हणजे भात लावणी खूप चांगल्या पद्धतीने बहुतेक करते. <laughs> मला असं वाटतं की प्रत्येक कलाकारानं गावाकडं थोडा का होईना काळ घालवावा, कारण गावाकडचं जगणं संथ शांत असतं. तिथे तुमची कला जोपासायला तुम्हाला छान वातावरण मिळतं, तुमची तंद्री लागते त्याच्यामध्ये, साधना होते चांगल्या पद्धतीनं. म्हणजे मी जेव्हा चित्रकलेचं शिक्षण घेतलं आणि त्यानंतर गावी होते तर मी चित्र करायला म्हणून जायचे गावी, राईच्या तिथे जायचे, नदीच्या काठी जाऊन बसायचे, शेताच्या तिथे जायचे आणि कोणीही नसायचं तिथे, शांतता असायची, अनेक पक्षी प्राणी दिसायचे आणि इतके रंग दिसायचे. म्हणजे एखाद्या चित्रकाराला उन्हाळ्याच्या वेळेला किंवा पावसाळ्याच्या शेवटाकडं इतके रंग दिसतात आणि किती रंग बघू आणि काय चित्रात उतरवू असं व्हायचं. तर चित्र करता करता खूप वेळ जायचा, तंद्री लागायची, काही कळायचं नाही किती वेळ गेला. नंतर करायचं अरे बापरे खूपच वेळ गेला. किंवा काही वेळेला असं व्हायचं सगळं सामान घेऊन जायचं मी, पण काहीच करायचं नाही, नुसती तिथे शांत बसून राहायचे, बघत बसायचे. तर शांतता, समाधान हे सगळं मला त्या काळात मिळालं. म्हणजे लॉकडाऊनमध्ये मी नागपंचमीसाठी म्हणून नाग बनवत बसले होते. म्हणजे अर्थात चित्रकलेचं शिक्षण घेतल्यामुळं मातीत काम करायला सुद्धा आवडायचं मला. तर आमच्या घरातल्या पूजेसाठी म्हणून मी मातीचे नाग बनवत आमच्या अंगणात बसले होते आणि रस्त्यावरनं जाताना गुरं वगैरे घेऊन जात असतात तर गावातल्या एकाने विचारलं, ओ बाय काय करतस? तर म्हणलं नाग बनवतेय.
म्हणले होय काय बघू. तर मग ते आले बघायला, मग त्यांनी बघितलं, म्हणलं असा असा मातीचा नाग केलाय. ते म्हणले छान आहे, मग आमच्यासाठी पण कर. म्हणलं ठीक आहे. मग असं त्यांनी आणखीन कोणाला तरी सांगितलं, जाता येता अजून कोणीतरी सांगितलं, असं एकमेकांना सांगत सांगत जवळपास 50 घरातल्यांसाठी घरांसाठी मी नाग त्या वर्षी बनवले. आणि त्यापुढेही बनवत, म्हणजे दरवर्षी बनवते. त्यानंतर हरताळकासुद्धा बनवून देते मी गावात. तर असं आहे की गावामध्ये तुम्हाला प्रोत्साहन देणारं वातावरणही असतं, म्हणजे तिथे सुद्धा आपल्या कलेला प्रेक्षक खूप वर्ग खूप छान मिळतो आणि समृद्ध होते कला गावाकडे. त्यानंतर माझे गाण्याचे गुरु जे आहेत केदार नारायण बोडस, तर केदारदादा मला म्हणायचे की गोठ्यात जाऊन रियाज कर जा. तर मला असं व्हायचं की गोठ्यात जाऊन काय रियाज करायचा, पण आता गुरु सांगतायत तर करायचा, असं म्हणून मी करून बघितला गोठ्यामध्ये जाऊन रियाज. तिथेही वातावरण शांत असतं आणि गुरं असतात ऐकायला सगळं आपलं, तर छान वाटायचं तेव्हाही. आणि अजूनही म्हणजे मी गोठ्यात गेले की वासरांना गाईंना काहीतरी गुणगुणून दाखवते, बंदिशी गाते, म्हणजे मलाही आनंद मिळतो आणि त्यांनाही एक त्यांच्याकडनं एक छान प्रतिक्रिया त्याच्यात मिळत असते. आणि आणखीन एक गोष्ट करते ती म्हणजे आमच्याकडे जेव्हा नवीन वासरू जन्माला येतं तर त्या नवीन वासराला मी भले त्याला काही कळत नाही तरीही मी त्याच्या कानामध्ये काहीतरी गुणगुणून दाखवते. म्हणजे अगदी लहान बाळाला जसं आपण सारेगम पधनीसा शिकवत असतो तसं काही स्वर म्हणून दाखवते, काही आलापी घेऊन दाखवते. पण मी त्याला ते घेऊन दाखवते, ते नुसतंच कान टवकारून असं असं बघत असतं. पण माझं एक असतं की त्या वासरानं, त्या छोट्या पिल्लानं मला ओळखावं तर ते माझ्या आवाजावरनं. काही कामासाठी मी शहरामध्ये येत असते आणि काम झालं रे झालं की लगेच मला गावाकडे पळायची इच्छा होते. लगेच गावाकडची आठवण यायला लागते, तिथल्या वातावरणाची, गाईगुरांची, आणि असं वाटतं की गाव मला बोलावतंय. त्यामुळं मला लगेच काम झालं रे झालं शहरातलं की गावाकडे पळायचं असतं. तुम्ही पण बरेच जण सांगत असता की आमचं लहानपण गावाकडे गेलेलं आहे, तिथल्या आठवणी आहेत, पण आता कामानिमित्तानं पूर्ण वेळ शहरात राहतो, त्यामुळे गावाला मिस करतो. तर गावानं मला काय दिलं हे मी तुम्हाला आजच्या व्लॉगमधून सांगितलं. तुमच्या गावाकडच्या काही आठवणी असतील, गावातली काही गोष्ट तुम्ही मिस करत असाल किंवा गावानं तुम्हाला काय दिलं हे कमेंट करून नक्की सांगा. सांगाल ना?